आणि बघतो पुढची बातमी. पंचगंगा नदीवरील तेरवाड बंधाऱ्यात माशांचा खच पडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बंधाऱ्यात मृत माशांचा खच पडलाय. नदीतील पाणी प्रदूषित झाल्यानं हे मासे मृत्युमुखी पडलेले आहेत. नदीचं पाणी आता काळं झालेलं आहे, तरी प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. वारंवार अनेक पर्यावरण प्रेमींनी तक्रारी दाखल केल्यात, मात्र त्यास केराची टोपली दाखवण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आक्रमक झाली आहे. लक्ष न दिल्यास स्वाभिमानींना आंदोलनाचा इशारा दिलाय. भूषण पाटील मध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत. भूषण, एकतर समोरच्या नदीची दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय, नदी आहे की गटार हे कळत नाहीये आणि आता हजारो मासे मृत्युमुखी पडलेले आहेत दरवर्षीप्रमाणे. मात्र दरवर्षी ही समस्या होऊन देखील कोणाला लक्ष लक्ष द्यावंसं का वाटत नाहीये? भूषण.
नक्कीच हाच खरा प्रश्न आहे असं म्हणायला लागेल, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये ही जीवनदायिनी म्हणून Kolhapur ची जी ओळखली जाते ती पंचगंगा ती बऱ्यापैकी स्वच्छ झालेली होती. मात्र जसजसा अनलॉक झालेला आहे, कारखानदारी जसजशी सुरू झालेली आहे तसं पुन्हा एकदा हातकणंगले असेल, त्याचबरोबर इचलकरंजी असेल, या परिसरातली कारखान्यांमधील पाणी जे आहे ते थेट नदीमध्ये मिसळताना पाहायला मिळते आणि त्याचा परिणाम आपण बघू शकतो की नदीचं पाणी जे आहे ते अगदी काळं पडलेलं आहे आणि त्याचा परिणाम आता मासे किती मोठ्या प्रमाणात मरून पडलेले आहेत आपण या दृश्यामध्ये बघू शकतो. त्याची दाहकता आपल्या लक्षात येऊ शकते. पर्यावरण प्रेमी असतील, त्याचबरोबर इतर संस्था असतील, वारंवार या प्रदूषणाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात. मात्र दरवर्षी प्रयत्न कारवाईचं आश्वासन दिलं जातं, थेट पाणी मिसळणाऱ्या कारखान्यांना नोटिसा काढल्या जातात, मात्र त्यावर कुठेही ठोस कारवाई होताना दिसत नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून दरवर्षी अशा पद्धतीनं हे चित्र Kolhapur जिल्ह्यामध्ये पाहायला म्हणा मिळतंय असं म्हणायला लागेल. आणि आता देखील आपण बघतोय तेरवाड बंधाऱ्याच्या ठिकाणी अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर मासे मरून पडल्याचं पाहायला मिळतंय.
जी नक्कीच अतिशय गंभीर अशी समस्या आहे. भूषण, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.